Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना येथे अपंगांनी आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. त्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये अलिम्को कंपनीकडून दिव्यांगांना इलेक्ट्रिक सायकल उपलब्ध करून द्याव्यात आणि दरमहा सहा हजार मानधन सुरू करावे. प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष मोहन मुंढे यांनी आपल्या मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा स्पष्ट इशारा दिला आहे. दरम्यान जालन्याचे जिल्हाधिकारी कृष्णनाथ पांचाळ यांनी आंदोलक अपंगाशी चर्चा करून त्यांचे प्रश्न लवकरात लवकर सोडवण्याचे आश्वासन दिले.
आंदोलन करत आहात, हे आंदोलन काय तुमची प्रमुख मागणी आहे आणि तुम्ही हे आंदोलन कधीपासून करताय?
आम्ही गेल्या दोन वर्षापासून असे अनेक आंदोलन केले आणि अनेक कलेक्टर आले आणि बदलूनही गेले आणि आम्हाला या कलेक्टर लोकांनी फक्त आश्वासन दिले आणि दोनशे चौरस फूटची जी जागा आहे शासनाच्या नियमाप्रमाणे, या नियमाचं त्यांनी उल्लंघन अनेक वेळेस केलं. कारण की आम्हाला सांगितलं की तुम्ही दोनशे चौरस फूटच्या जागेवरती तुमचा दिव्यांगाला बसण्या उठण्यासाठी तुम्ही गाळा करू शकता, म्हणजे दहा बाय तीसचा. आणि आम्ही अंबडमध्ये तहसील समोर दहा बाय तीसचा गाळा अंबड तहसीलदार विजय चव्हाण, अंबडचे उपविभागीय अधिकारी पाटील सर आणि अंबडचे सीओ मनोज उकिरडे यांच्या म्हणण्यानुसार दोनशे चौरस फूटचा गाळा सुद्धा केला. आम्हाला कुठली नोटीस न देता या लोकांनी गाळा पाडून टाकला. आणि त्यानंतर अंबडमध्ये आमचं दुसरी मागणी आहे की अंबडमध्ये जे आमचे आमदार आहेत त्यांच्या समिती जी गठीत केली होती संजय गांधी निराधार समिती, त्या समितीमध्ये मतदान मिळवण्यासाठी सत्तर टक्के बोगस लोक निवड केलेली आहे. म्हणजे आधार कार्ड एडिट करून जे चाळीस वर्षाचे लोक आहेत, चाळीस पंचेचाळीस वर्ष अशा लोकांना सुद्धा पगारी लावल्या आहेत. आणि त्याच्यानंतर अजून दुसरी मागणी अशी आहे की अंबडमध्ये अलिम्को कंपनीचं जे साहित्य आलं होतं, माननीय खासदार होते मागचे रावसाहेब दानवे पाटील यांच्या काळामध्ये, तर यांच्या काळामध्ये म्हणजे आमचे दिव्यांग बांधव ज्यांना चालता येत नाही अशा दिव्यांगाला इलेक्ट्रिकल सायकल आली, पण खासदार साहेबांनी ती सायकल भोकरदनमध्ये देऊन टाकली. का की त्यांचा मतदारसंघ आहे. पण आमच्या अंबडमधल्या दिव्यांगाची सायकल तुम्ही तिकडे कशी देताय? म्हणजे असा सुद्धा अलिम्को कंपनीमध्ये घोळ करून टाकला. आणि त्याच्यानंतर जालना जिल्हे जालन्याची जी नगरपालिका आहे या नगरपालिकामध्ये एकोणावीस लाख रुपये दिव्यांगाचा पाच टक्के निधी कोणालाच वाटप न करता गायब करून टाकलेला आहे. या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि याच्यामध्ये अंबडला जे दोनशे चौरस फूटचा गाळा पडला, जे दिव्यांग बांधवांनी आम्ही सगळ्यांनी कोणी भीक मागून गोळा करून ती गाळा उभा केला होता दिव्यांग सेंटर, ते पाडलं. या अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई करावी. नसता आजच्या आमच्या मागणीचा प्रमुख उद्देश असा आहे की आम्हाला शासनाने आत्महत्या करण्यास परवानगी द्यावी. आम्ही सगळे लोक आज इथून एक तर इथं आत्महत्या करणार, नाही तर इथून आम्ही जाणार नाही. आम्हाला प्रशासनाने उचलावं, मारावं, काय करायचं करावं, आमचं जीवन इथं संपलेलं आहे. हेच आमच्या प्रमुख मागणी आहे.
मुंडे साहेब, तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी तुमच्याशी आता चर्चा केली, बरेच आश्वासन देखील दिले.
त्या आश्वासनावर तुमचा भरोसा नाही का?
आम्हाला जिल्हाधिकारी यांच्यावर कुठलाही भरोसा नाही, कारण की याच्या अगोदर तीन जिल्हाधिकाऱ्यांना आम्हाला सेम असेच आश्वासन दिले, परंतु कोणत्याही अधिकाऱ्यांना ते जिल्हाधिकाऱ्यांना ते पूर्ण न करता इथून बदल्या करून गेलेले आहेत. तर यांची सुद्धा काय गॅरंटी हे पूर्ण करतील का नाही, त्याच्यामुळे आम्हाला यांच्यावर सुद्धा भरोसा नाही. एकतर कारवाई करा, अन्यथा आम्हाला सर्व दिव्यांगाला आत्महत्या करण्यास परवानगी द्यावी.
काय नाव आपलं?
माझं नाव मोहन शेषराव मुंडे, मी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचा जालना जिल्हा अध्यक्ष.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.